जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वतीपते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण दासबोधामधल्या सत्वगुणाचं लक्षण बघतोय. समर्थ रामदास वेगवेगळ्या पद्धतीनं आपल्याला सांगतायत की सत्वगुण अंगामध्ये असल्यानंतर तो साधक, ती व्यक्ती म्हणा, कशा पद्धतीचे विचार करते, कशा पद्धतीचं वर्तन करते, त्याचं वागणं बोलणं कसं असतं, त्याचं चित्त, त्याचं मन कुठल्या अवस्थेमध्ये असतं, त्याच्या भावभावना कशा असतात वगैरे वगैरे. काल आपण पाहिलं की अशा व्यक्तीचं चित्त दृश्यामध्ये गुंतत नाही, कारण त्याचं मन भगवंतापाशी जाऊन चिकटलेलं असतं. आपल्या मनाचा आणि आपल्या चित्ताचा एक गुण महत्त्वाचा आहे, एकदेशी असणं हा तो गुण. हाच गुण आपल्या देहाला सुद्धा लागू आहे. एकदेशी असणं याचा अर्थ एके ठिकाणी एकाच वेळी असणं. जर आपण घरी आहोत तर त्याचा अर्थ असा आहे की आपण बाहेर नाही आहोत, किंवा बाहेर आहोत म्हणजे घरी नाही आहोत. आपलं मन आणि आपलं चित्तसुद्धा एकदेशीच आहे. एका वेळी एकाच ठिकाणी ते राहू शकतं. आपण बोलताना असं म्हणतो की माझं मन भरकटतंय, इतस्ततः फिरतंय, अत्यंत चंचल आहे. गोष्ट खरी आहे, पण आपल्या हे लक्षात येत नाही की ते खरं म्हणजे एका वेळी एकाच ठिकाणी असतं. ते आपल्याला चंचल वाटतं कारण ते एक ठिकाण त्याचं काही काळ राहत नाही, लगेच बदलतं. म्हणजे समजा आत्ता मी घरचा विचार करत असेन, बायकोचा विचार करत असेन, तर दुसऱ्या क्षणाला ऑफिसचा विचार येतो, लगेच दुसऱ्या क्षणाला कुठल्या तरी खेळाचा विचार येतो, तिसऱ्या क्षणाला आणखीन काही. म्हणजे विचार सारखे बदलतात ही गोष्ट खरी आहे, पण एका वेळी एकच विचार असतो हीही तितकीच खरी गोष्ट आहे. यालाच एकदेशी असणं असं म्हणतात. म्हणजे ज्यावेळी मी अमुक एका गोष्टीचा विचार करतोय त्यावेळी दुसरा विचार त्या ठिकाणी नसतो, दुसरा आल्यानंतर पहिला विचार नसतो. हे त्याचं एकदेशी असणं.
आपल्याला मनाची चंचलता वाटते कारण एक विचार आपला खूप कमी काळासाठी टिकतो, क्षण पण नाही, अगदी क्षणापेक्षाही कमी काळासाठी टिकतो. म्हणून आपल्याला असं वाटतं की मन फार भरकटतंय. ते भरकटत असतं ही गोष्ट खरी आहे, पण त्याचं एकदेशी असणं आपल्या लक्षात येत नाही. याचं कारण विचारांचं वारंवार बदलत राहणं. हा जो मनाचा चित्ताचा एकदेशी स्वभाव आहे हा सत्वगुणामध्ये कशा पद्धतीनं उपयोगी येतो पहा. भगवंताकडे मन गुंतल्यामुळं साहजिकच प्रपंचामध्ये दृश्यामध्ये ते राहत नाही. समर्थ पुढे म्हणतायत, लोक बोलती विकारी तरी आदिक प्रेमाधरी, निश्चय बाणे अंतरी तो सत्वगुण. अंतरी स्फूर्ती स्फुरे स्वस्वरूपी तर्क भरे, नष्ट संदेह निवारे तो सत्वगुण. शरीर लावावे कारणी साक्षेप उठे अंतःकरणी, सत्वगुणाची करणी ऐसी असे. समाजामध्ये काय झालंय, जो ईश्वर भक्तीला लागलेला आहे ना त्या व्यक्तीला नावं ठेवण्याची सवय लोकांना झालेली आहे. तो घरादाराकडे लक्ष देत नाही, प्रपंचामध्ये लक्ष देत नाही, हवं तेवढं पैसे कमवत नाही, मग त्याला दोष द्यायचे. खरं म्हणजे संतांनी प्रपंचाकडे घरादाराकडे दुर्लक्ष करा असं मुळात सांगितलंच नाही आहे. gondavalekar maharaj तर एके ठिकाणी म्हणतात की जो खरा परमार्थी आहे तो प्रपंचही उत्तम पद्धतीनं करतो. एक लक्षात घ्या, आसक्त असणे हा मनाचा दोष आहे. दोषरहित एखादं कर्म केलं तर ते चांगलं होणारच ना. अर्थ उघड आहे की जर आसक्तीरहित प्रपंच केला तर आसक्तीने केलेल्या प्रपंचापेक्षा तो चांगलाच झाला पाहिजे, चोख झाला पाहिजे. आणि तो चोख करणे हेच संतांना अपेक्षित आहे. त्यांना अडचण आहे ती फक्त कर्त्या भावाची, आसक्तीची, माझेपणाची. जे सत्वगुणी नाही आहेत असे मनुष्य पैशामध्ये आणि प्रपंचामध्ये आसक्त असल्यामुळे त्यांचे ज्या पद्धतीनं आसक्तीनं प्रयत्न घडतात तसे सत्वगुणी माणसाचे घडत नाहीत. त्यामुळे त्यांच्याकडून सत्वगुणी माणसाला दूषणे दिली जातात. समर्थ म्हणतायत, अशी दूषणे जरी कुणी देत असलं तरी सत्वगुणी मनुष्याचं चित्त भगवत स्वरूपापासून ढळत नाही.
दुसऱ्याला दूषणे देणं, दुसऱ्याची निंदा करणं ही गोष्टच मुळी तमोगुण आणि रजोगुण या सदरात जाते. सत्वगुणी मनुष्य याच्या अगदी उलट असतो. दुसऱ्याला दोष देणे किंवा निंदा करणे तर लांबच राहिले, दुसऱ्यांनी केलेल्या निंदेचाही त्याच्यावर फारसा परिणाम होत नाही. हेच समर्थ इथे आपल्याला सांगतायत. ते म्हणतायत, लोक बोलती विकारी तरी अधिक प्रेमाधरी, निश्चय बाणे अंतरी तो सत्वगुण. लोकांनी कितीही काहीही बोललं तरी त्याचा भगवंताप्रती असलेला भाव बदलत नाही. समर्थ म्हणतायत, त्याच्या अंतरंगामध्ये निश्चय दृढ असतो. कुठल्याही गोष्टीबद्दल निश्चय होण्यासाठी एक गोष्ट आवश्यक असते आणि ती म्हणजे प्रचिती. आपल्याला जर प्रचिती नसेल तर निश्चय होणं कठीण आहे. सत्वगुणाचं महात्म्य असं आहे की सत्वगुणामुळे प्रचिती पण येते आणि प्रचिती आल्यामुळे निश्चय दृढ पण होतो. समर्थ म्हणतायत, निश्चय बाणे अंतरी. कशाबद्दलचा निश्चय? भगवत भक्तीचा निश्चय, आत्मस्वरूपाबद्दल असलेला निश्चय, मी म्हणजे देह नाही याचा निश्चय. भगवंताची भक्ती करावी असं कधीतरी वाटणं वेगळं आणि भगवंताच्या भक्तीबद्दलचा निश्चय असणं वेगळं. आपलं काय होतं, निश्चय नसेल तर जरा आजारी पडल्यानंतर आपण पूजाही करत नाही. थोडंसं काही बाहेरचं काम आलं की ईश्वराची पूजा लांब राहिली आणि त्या कामाला पळून गेला. रात्री टीव्हीवर मॅच बघायला उशीर झाला, सिनेमा बघायला उशीर झाला, मग उठायला उशीर झाला, मग आज देवपूजा राहू दे, असं निश्चय नसलेल्या माणसाचं होतं. समर्थ म्हणतायत, भगवत भक्तीकडे सत्वगुणी मनुष्य निश्चयात्मक असतो किंवा त्याचा जो भगवत भक्तीचा निश्चय दिसतो त्याचं कारण म्हणजे सत्वगुण आहे. अशा मनुष्याच्या आयुष्याच्या केंद्रस्थानी भगवत भक्ती असते, आपल्या आत्मस्वरूपाचं चिंतन असतं. असं जर असेल तर साहजिकच ते त्याच्या वर्तनातून दिसून येतं. हे पटण्यासाठी एक गरोदर बाईचं उदाहरण पाहूया. जेव्हा बाई गरोदर असते तेव्हा ती काळजीपूर्वक उठते, चालते, बसते. असं का होतं? कारण पोटामध्ये गर्भ आहे हे आता तिच्या आयुष्याच्या केंद्रस्थानी असतं.
3-4 महिन्यांचा गर्भ झाल्यानंतर साहजिकच तिच्या हालचालींना मर्यादा येतात. पण त्या येण्याच्या आधीसुद्धा जेव्हा हे समजतं की आता पोटामध्ये गर्भ आहे, त्याचा परिणाम लगेच तिच्या वर्तनामध्ये दिसून येतो. का? कारण आता आपण आई होणार, आता एक मूल माझ्या उदरामध्ये आहे याची जाणीव तिला होते. साहजिकच त्याला केंद्रस्थानी ठेवून तिचं संपूर्ण वर्तन आखलं जातं. समर्थ सांगतायत की सत्वगुणामुळं भगवत भक्ती ही आयुष्याच्या केंद्रस्थानी येते. अशा व्यक्तीचा भगवत भक्ती करण्याचा निश्चय होतो, किंबहुना तो निश्चय दृढ होतो. अंतरी स्फूर्ती स्फुरे, स्वस्वरूपी तर्क भरे, नष्ट संदेह निवारे तो सत्वगुण. आता मनुष्य अंतरंगातील स्फूर्तीला अनुभवतो. भगवत भक्तीमध्ये लीन झालेल्या मनुष्याच्यामध्ये काव्यस्फूर्ती, गद्यस्फूर्ती, अनेक पद्धतीच्या स्फूर्ती दिसून येतात. कुणी सद्ग्रंथांचं विवरण करतं, लिहितं, कुणी काव्य लिहितं, अभंग लिहितं. हा परिणाम आहे सत्वगुणाचा. कारण या सत्वगुणामुळे भक्तीच्या रूपानं आपण भगवंताच्या जवळ जायला लागतो. मग त्या ठिकाणचे सर्व संदेह, संशय आपोआपच नाहीसे होतात. संशय अजिबातच येत नाहीत असं मुळीच नाही. संशय येतात, पण सत्वगुणाचा प्रभाव असा आहे की ते संशय निघूनही जातात. कसे निघून जातात याचे एक मुख्य कारण म्हणजे सत्वगुणी मनुष्य सत्संगती करतो. त्याला निरूपणाची, निरूपणाच्या चिंतन मननाची सवय असते. निरूपणांमधून किंवा सद्ग्रंथांच्या वाचनातून, त्याच्या चिंतन मननातून संदेह फिटतच जातात. सत्वगुणाची लक्षणे सांगताना पूर्वी समर्थ म्हणाले आहेतच, त्याला सत्संगाची आवड असते, हरिभजनाची, निरूपणाची, हरिकथेची आवड असते. या आवडींमधूनच त्याचे संशय हळूहळू फिटत जातात. नुसता सत्वगुणाचा उदय झाला आणि संदेह फिटला असं होत नाही. संदेह नाहीसा होण्यासाठी काही मार्ग आहेत. सत्संगती, त्या सत्संगतीतून मिळणाऱ्या विचारांचं चिंतन मनन, सद्ग्रंथातून मिळणाऱ्या विचारांचं चिंतन मनन, स्वतः केली जाणारी साधना, त्या साधनेतून येणारे अनुभव, मिळणारी शांती, समाधान, हे सगळं एकत्र गाठीशी असल्यामुळं नष्ट संदेह निवारे असं त्याच्या बाबतीत घडतं.
इथं आणि एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे आणि ती म्हणजे अभिमान कमी असणे. अभिमान भरपूर असणे हे रजोगुणाचं आणि अभिमान अति असणे हे तमोगुणाचं लक्षण आहे. कुठला तरी उपदेश पटण्यासाठी किंवा त्यावरती चिंतन मनन करून स्वतःच्या संदेहाचं निवारण करण्यासाठी अभिमान कमी असावा लागतो. अभिमान पूर्ण नसणे हे जवळजवळ सायुज्य मुक्तीला गेल्यासारखं झालं. तुकाराम महाराज म्हणतात, अहंभाव गेला तुका म्हणे देव झाला. ती अगदी अंतिम पायरी आहे. शेवटपर्यंत असा अहंकार जात नाही. सत्वगुणाचं महात्म्य एवढंच आहे की अशा व्यक्तीमध्ये अहंकाराचा प्रभाव कमी असतो, त्यामुळे त्याच्यापाशी शरणागत भावना असते, ऐकून घेण्याची, त्यावर विचार करण्याची वृत्ती असते आणि म्हणून त्याचे संदेह राहत नाहीत. समर्थ म्हणतायत, शरीर लावावे कारणी, साक्षेप उठे अंतःकरणी, सत्वगुणाची करणी ऐसी असे. अशा व्यक्तीला साहजिकच आपल्या नरजन्माचं सार्थक व्हावं असं वाटतं. निरूपणांमधून, हरिकथेमधून त्याला हे कळलेलं असतं की हा नरजन्म तसा दुर्लभ आहे, सर्वांना वाट्याला येत नाही आणि दैवयोगानं वाट्याला आला तरी हरिभक्तीचा उदय होत नाही. तर आता जर नरदेहही आहे आणि भक्ती पण आहे तर आता या जन्माचं सार्थक करावं असं त्याला वाटत राहतं. हा सत्वगुणाचा प्रभाव आहे असं तुम्ही समजा, असं समर्थ म्हणतायत. पुढे ते आणखीन गुण वर्णन करतात. शांती, क्षमा आणि दया निश्चय उपजे जया, सत्वगुण जाणावा तया अंतर्याला. या आधीच्या निरूपणामध्ये या गुणांचा उल्लेख आलेला आहे. अशा व्यक्तीच्या अंगात शांती, क्षमा, दया हे गुण आपोआपच येतात. हे गुण भगवंताचे गुण म्हणून ओळखले जातात. भगवंताचा गुण जसा आनंद, समाधान हा आहे, तसंच शांती, क्षमा, दया हे सुद्धा त्याचेच गुण आहेत. हे भगवंताचे गुण कसे, याला एक मुख्य कारण म्हणजे भगवंताचं सर्वत्र अस्तित्व असणं. आपल्यामध्ये जसा तो आहे तसाच तो यच्च यावत सृष्टीमध्ये आहे, पूर्ण ब्रह्मांडामध्ये आहे. साहजिकच साधक जो आहे तो आपल्या स्वतःलाच सर्वत्र पाहतो. ही अवस्था सुद्धा तशी उच्च अवस्था आहे. सत्वगुण या अवस्थेपर्यंत जाण्याची सुरुवात करून देतो.
आपलं आपल्या स्वतःच्या अस्तित्वावर प्रेम आहेच, फक्त ते का आहे हे आपल्याला समजत नाही. सत्संगतीमध्ये आल्यानंतर कळतं की आपलं मूळ स्वरूपच भगवत स्वरूप असल्यामुळं आपल्या अस्तित्वावर आपलं प्रेम आहे, कारण प्रेम ही भगवंताची विभूती आहे. साधकाला जेव्हा हे लक्षात यायला लागतं की हेच भगवत स्वरूप सगळीकडे आहे, त्यावेळी साहजिकच क्षमा, दया असे गुण त्याच्यामध्ये उतरतात. दुसऱ्याला क्षमा करण्यासाठी अहंकाराचा अभाव असावा लागतो. ज्या मनुष्यामध्ये अभिमान आहे, अहंकाराचा ताठा आहे, तो दुसऱ्याला क्षमा तरी काय करणार आणि त्याच्यामध्ये शांती तरी कशी असणार? या शांतीचं, दयेचं, क्षमेचं मूळ सत्वगुण आहे. समर्थ म्हणतायत, ज्यामध्ये सत्वगुण आहे त्याच्यामध्ये हे गुण दिसूनच येणार. शांती, क्षमा आणि दया निश्चय उपजे जया, सत्वगुण जाणावा तया अंतरी आला. आले अतीत अभ्यागत, जाऊ नेदी जो भुकिस्त, यथानुशक्ती दान देत तो सत्वगुण. तडिता पडी दैन्यवाणे, आले आश्रमाचे निगुणे, तया लागी स्थळ देणे तो सत्वगुण. दयेतून किंवा अंगामध्ये अभिमान नसलेल्या गुणामधून या साहजिक प्रगट होणाऱ्या गोष्टी आहेत. कुणीही आपल्या घरी आलं तरी त्याला भुकेलं न पाठवणं, आलेल्यांचा आदर करणं, त्यांना यथानुशक्ती दान देणं वगैरे वगैरे. पुढेही समर्थ हेच सांगतात, आश्रमी अन्नाची आपदा, परी विमुख नव्हे कदा, शक्तीनुसार दे सर्वदा तो सत्वगुण. भले आपल्या घरात पुरेसं अन्न नसेल तरी सत्वगुणी व्यक्ती आलेल्या व्यक्तीला विन्मुख पाठवत नाही. त्याच्या शक्तीनुसार जे शक्य असेल ते देऊन ती आलेल्या व्यक्तीला तृप्त करते. हा अतिशय समाधानी आणि आनंदमय चित्ताचा भाव आहे. याचा अनुभव ज्याचा त्यानं घेऊनच पाहावा. हा सगळा सत्वगुणाचा प्रताप आहे असं समर्थ सांगतायत. अशी व्यक्ती खरं म्हणजे तृप्तच असते. आधीच आपण पाहिलंय की कुठल्या पदार्थामध्ये त्याचं चित्त असत नाही. पदार्थ म्हणजे दृश्यामध्ये त्याचं चित्त असत नाही. अशी व्यक्ती भगवंताच्या ठिकाणी लीन असते, भगवंताच्या ठिकाणी आसक्त असते. साहजिकच त्याच्या मनामध्ये असा भाव असतो की आलेल्या व्यक्तीमध्ये सुद्धा भगवंत आहेच, आपले सद्गुरू आहेतच. किंबहुना आलेली व्यक्ती हे आपल्या सद्गुरूंचं, भगवंताचं स्वरूपच आहे.
हा भाव अंतरंगामध्ये असल्यामुळे त्याचा आदरातिथ्य करणं, त्याला खाऊ घालणं, यथानुशक्ती त्याला दान देणं, हे सगळं त्याच्याकडून सहजतेनं घडतं. हे ती व्यक्ती ठरवून मुद्दाम करत नाही. सत्वगुणामुळं हे सहज घडून येतं. यापुढे समर्थ जे सांगत आहेत ती लक्षणे तर एखाद्या उत्तम साधकाला लागू पडतील अशीच आहेत. जेणे जिंकिली रसना, तृप्त जयाची वासना, जयास नाही कामना, तो सत्वगुण. होणार तैसे होत जात, प्रपंची झाला आघात, डळमळीना ज्याचे चित्त तो सत्वगुण. अत्यंत तृप्त, समाधानी आणि शांत अशी ही अवस्था. भगवंताच्या ठिकाणी वृत्ती अशा साधकाच्या लीन झालेल्या असतात. त्या लीन होतात सत्वगुणामुळे. हा भाव निर्माण होतो सत्वगुणामुळे, हे प्रामुख्यानं समर्थ आपल्याला सांगतायत. इतर वेळी काय असतं, रजोगुणाच्या आधिपत्याखाली वासनेच्या मागे धाव असते. कितीही वासना उपभोगली, कितीही इंद्रिय सुख उपभोगलं तरी तळमळ आणि वखवख जात नाही. त्यामुळे एक प्रकारची अस्वस्थता आणि अशांती त्या ठिकाणी असते. तमोगुणाबद्दल तर बोलायलाच नको. आधी अशांती असतेच, अशीच अशांती दुसऱ्याला मिळावी अशी पण बुद्धी त्या ठिकाणी असते. या दोन्ही गुणांच्या अगदी उलट असलेली ही स्थिती, जेणे जिंकिली रसना, तृप्त जयाची वासना अशी स्थिती. रसना जिंकली याचा अर्थ जिभेशी संदर्भात ज्या काही वासना आहेत त्यांवरती विजय मिळवला. याचा अर्थ ती व्यक्ती कधी चांगलं जेवण जेवणारच नाही असं मुळीच नाही. पण त्या ठिकाणी हा विवेक असतो की जेवण हे देहाच्या पोषणासाठी आहे, जिभेच्या चोचल्यांसाठी नाही. जिभेचा आणखी एक गुण म्हणजे बोलणे, वाचा. वाचेनं प्रगट होण्याच्या बाबतीत सुद्धा अशी व्यक्ती संयमित असते. फार बडबड करणार नाही किंवा कुणाची निंदा करणार नाही, विनाकारण स्तुती करणार नाही. भगवत नाम तरी घेईल किंवा मौन राहून आत्मचिंतनामध्ये राहील. इथे रसना किंवा जिव्हा हा उल्लेख फक्त प्रातिनिधिक स्वरूपाचा आहे. सर्वच इंद्रियांच्या बाबतीत हे लागू आहे. अशा व्यक्तीचं काय असतं, तो अंतरंगामध्येच तृप्त झाल्यामुळं त्याची इंद्रिये विषयांकडे धाव घेत नाहीत. शरीर धारण केलेलं आहे म्हटल्यानंतर काही गोष्टी आपोआपच वाट्याला येतात, जसं की भूक लागणे, झोप येणे वगैरे वगैरे.
शरीरासाठी जे आवश्यक आहे ते ती व्यक्ती करतच असते, पण आवश्यक आहे तेवढं करणं निराळं आणि भोगांच्या मागे धावत जाणं निराळं. अशी व्यक्ती कशी असते तर तृप्त झालेली असते. समर्थ म्हणतायत, तृप्त जयाची वासना, इच्छा तृप्त झालेल्या असतात. त्यामुळे अमुक एक करावं, अमुक एक खावं, अमुक एक व्हावं अशा पद्धतीची अस्वस्थता त्याच्यामध्ये असत नाही. जे आहे जसं आहे त्या ठिकाणी तो समाधानात असतो. इच्छा म्हणून त्याची कुठली असत नाही. जयास नाही कामना तो सत्वगुण. या गुणामुळं एक गोष्ट सहजच घडते. मगाशी म्हटलं त्याप्रमाणे जे आहे, जेवढं आहे आणि जसं आहे त्यात ती व्यक्ती समाधानी असते. gondavalekar maharaj त्यांच्या प्रवचनांमध्ये अनंत वेळा म्हणतात, जे आहे त्यात समाधान मानलं की जे आहे ते पुरतं. सत्वगुणी व्यक्ती अक्षरशः अशी असते. समर्थ म्हणतायत, होणार तैसे होत जात, प्रपंची झाला आघात, डळमळीना ज्याचे चित्त तो सत्वगुण. जे आहे आणि जी परिस्थिती आहे त्यात समाधान असल्यामुळं एक प्रकारची शांती तो अनुभवत असतो. जे काही होणार आहे ते असंच होत जाणार आहे अशा पद्धतीचा एक शांत विवेक त्याच्या ठिकाणी असतो. मग अशावेळी त्याला कुठल्याही पद्धतीचा आघात, आघात म्हणजे प्रापंचिक सांसारिक आघात झाला तरी त्याची शांती डळमळत नाही. समजा एक हत्ती मोठ्या वृक्षाला बांधलेला आहे. वृक्ष एकदम विस्तीर्ण आणि प्रचंड आहे. आता हत्तीच्या मालकाला हे माहीत असतं की हत्तीने कितीही हालचाल केली, दंगा केला तरी तो झाड उपटून धावू शकत नाही, कारण झाड प्रचंड आहे. अंतरंगामध्ये तृप्त असलेला मनुष्य अशाच पद्धतीनं असतो, अविचल असतो. त्याच्या अंतरंगामध्ये तळमळ नसते, त्यामुळे तो आलेल्या परिस्थितीमुळे डळमळीत होत नाही. डळमळीत होणं दोन पद्धतीचं असतं. सुखामध्ये झालेला आनंदातिरेक हे सुद्धा डळमळीत होणंच आहे, आणि दुःखानं व्यथित होणं, चिंतेनं काळजीनं त्रस्त होणं हे सुद्धा डळमळीत होणंच आहे. या दोन्हीही गोष्टी त्याच्यापाशी संभवत नाहीत, कारण तो तृप्त झालेला असतो, त्याच्या वासना कामना नष्ट झालेल्या असतात.
डळमळीत होणं हे अंतरंगामध्ये कामना आणि वासना असल्याचं लक्षण आहे. त्याच मुळात नसल्यामुळे असा साधक शांत असतो. त्याच्या जीवनात आनंदाचे सुखाचे प्रसंग येतील तेही तो आनंदाने उपभोगतो, दुःखाचे प्रसंग येतील तेही तो दुःखाने उपभोगतो. क्षणिक दुःख करतो आणि सोडून देतो, क्षणिक आनंद करतो आणि तोही सोडून देतो. स्वतः मात्र अत्यंत शांत आणि स्थिर राहतो. होणार तैसे होत जात, प्रपंची झाला आघात, डळमळीना ज्याचे चित्त तो सत्वगुण. पुढेही समर्थ एकापेक्षा एक सुंदर ओव्यांमधून सत्वगुणाचं महात्म्य सांगतायत. ते म्हणतात, एका भगवंता कारणे सर्व सुख सोडिले जेणे, केले देहाचे सांडणे तो सत्वगुण. या सर्व विषयांकडं आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.